नमस्कार, मी अशोक कोले. आपण पाहतात Khara Kayda या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तुटलेल्या वीज वाहिनीवर पाय पडल्याने शेतकऱ्याचा मृत्यू. बेलमंडळ येथे फवारणी करताना घडली घटना, अकस्मात मृत्यूची नोंद. कळमनुरी तालुक्यातील बेलमंडळ येथे शेतात सोयाबीनचे पीक फवारणी करताना जमिनीवर पडलेल्या वीज वाहिनीवर पाय पडल्याने विजेचा धक्का लागून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी तारीख 27 रोजी घडली आहे. वीज कंपनीच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार झाल्याचा आरोप केला जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बेलमंडळ येथील नागेश सूर्यभान मुधोळ, वय वर्ष 37, यांचे बेलमंडळ शिवारात शेत आहे. आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास नागेश हे शेतात सोयाबीनचे पीक फवारणीसाठी गेले होते. यावेळी शेतात जमिनीवर तुटून पडलेल्या वीज वाहिनीवर त्यांचा पाय पडल्याने त्यांना विजेचा धक्का लागून ते जागीच कोसळले. मात्र तो पोटावर पडल्यानंतर पाठीवर असलेला फवारणी पंप सुरूच होता. दरम्यान शेजारी असलेल्या शेतातील शेतकऱ्यांनी फवारणी पंपाचा आवाज होत असताना नागेश मात्र फवारताना दिसत नसल्याने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी नागेश याचा मृतदेह आढळून आला. या प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विष्णुकांत गुठ्ठे, उपनिरीक्षक गणेश गोटके, जमादार शेख अन्सार सरकटे यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. पोलीस व गावकऱ्यांनी मयत नागेश यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असून सायंकाळी मृतदेहावर उत्तरीय तपासणी करण्यात आली. मयत नागेश याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा असा परिवार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. दरम्यान त्यांच्या शेतात मागील 3 दिवसापासून वीज वाहिनी तुटून खाली पडली होती. मात्र वीज कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यांच्या निष्काळजीपणामुळेच ही घटना घडल्याचा आरोप गावकऱ्यातून केला जात आहे. या प्रकरणी सायंकाळी उशिरापर्यंत आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली नाही.